nagarpanchayat प्रशासनाच्या दुर्लक्षित कारभारानं himayatnagar शहरातील वार्ड क्रमांक चार मध्ये पाणी टंचाई, नागरिकांचे आमरण उपोषण तीन दिवसापासून सुरू. himayatnagar शहरातील पाणी टंचाईची भीषणता दिवसेंदिवस वाढत चाललेली असून शहरातील वार्ड क्रमांक चार मधील गणेशवाडी, रॉयल नगर, मुजीब नगरातील नागरिकांना पाण्यासाठी वणवण भटकंती करावी लागत आहे. या भागातील बहुतांश रहिवासी सामान्य मजूरदार असून काबाड कष्ट करून कुटुंबाचा प्रपंच चालवतात. दिवसभर कामाला जाऊन पुन्हा पाण्यासाठी भटकंती करावी लागत असल्याने प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन पाण्याचा स्रोत उपलब्ध करून द्यावा, यासाठी बालाजी लक्ष्मण ढोणे यांनी नगर ग्रामपंचायत समोर दिनांक एकोणावीस मे पासून आमरण उपोषण सुरू केले आहे. शासनाने शहरातील पाणी पुरवठ्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटावा म्हणून एकोणावीस कोटी एकोणावीस लक्ष रुपयांच्या योजना मंजूर केली. मात्र सदरील योजना अर्धवट आणि निकृष्ट पद्धतीने राबवण्यात आल्याने शहरातील नागरिकांना पाणी टंचाईला सामोरे जावं लागत आहे. अर्धवट नळ योजना जैसे ते अवस्थेत असल्याने पाण्यासाठी भटकंती करण्याची दुर्दैवी वेळ शहरातील जनतेवर आलेली आहे. पाणी टंचाईवर मात करण्यासाठी तात्पुरती का होईना गणेशवाडी येथील अस्तित्वात असलेल्या पाचशे फुटाचा बोर रिबोर करावा, दुसरा दोनशे फुटाचा असलेला मंजूर बोर पाचशे फूट करावा, या मागणीसाठी तिसऱ्या दिवशी देखील आमरण उपोषण सुरू असून बुधवारी या उपोषणाला शेकडो महिलांनी पाठिंबा देत nagarpanchayat कार्यालयासमोर सकाळपासून ठिय्या मांडला आहे. जोपर्यंत दोन्ही मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही, असा पवित्रा बालाजी ढोणे यांच्यासह महिला आंदोलकांनी घेतला आहे.
एकोणीस तारखेपासून चालू आहे, आजचा तिसरा दिवस आहे. वार्ड क्रमांक चार मध्ये पाण्याची खूप मोठी समस्या असल्यामुळं इथं आमरण उपोषणाला बसले, पण इथं आम्हाला कोणी येऊन नगरपंचायतचा कर्म अधिकारी भेट दिला नाही, सीओ मॅडम भेट दिली नाही. त्यासाठी वार्ड क्रमांक चार मधील सर्व महिलांनी आमरण उपोषणाला पाठिंबा दिले. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण सोडणार नाही.